सालाबादप्रमाणे यंदाही वर्ष दोन हजार चोवीसमध्ये हजरत शेख अली शाह बाबा उर्साचे भव्य स्वरूपात आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त सामाजिक व धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. यावेळी प्रबोधन, वैचारिक व मनोरंजनपर आयोजित कव्वालीत अयोध्या युपीचे सुप्रसिद्ध कव्वाल शाकिब अली साबरी यांनी देशभक्तीपर गीतांनी उपस्थितांची मने जिंकली. भारत ही महान थोर विभूती, संत यांची भूमी आहे. या भूमीला शूरवीर क्रांतिकारकांचा महान वारसा लाभला आहे. या देशात भारतीय संविधानाने सर्वांना समान संधी व समान वागणूक दिली आहे. येथे सारे गुणागोविंदाने एकसंघपणे राहतात, हेच या देशाचे मोठेपण आहे. या देशात महिला युवतींना सुरक्षित ठेवण्याचा कायदा आहे. प्रत्येक भारतीय नागरिकाला सन्मानाने व स्वातंत्र्यपूर्ण वातावरणात जगण्याची मुभा आहे. आज प्रत्येकाची जबाबदारी व कर्तव्य आहे की देशाचे अखंडत्व कायम अबाधित राहावे यासाठी प्रत्येक भारतीयाने योगदान दिले पाहिजे, असा बंधुभाव, एकात्मता जोपासणारा संदेश या देशभक्तीपर गीतातून देण्यात आला. सुमधुर आवाजात गायलेल्या या गीताने सारेच मंत्रमुग्ध झाले व उपस्थितांनी कव्वाल शाकिब अली साबरी यांचे तोंड भरून कौतुक केले व बक्षिसेही दिली. बेणसे गावाने नेहमीच हिंदू मुस्लिम ऐक्याचा आदर्श जिल्ह्याला दाखवून दिला आहे. त्याचाच प्रत्यय उर्स निमित्त आयोजित प्रत्येक कार्यक्रमात दिसून आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना रायगड उपजिल्हा प्रमुख उद्धव कुथे, नामवंत उद्योजक, ज्येष्ठ समाजसेवक नाझीमभाई नालखंडे, पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी, ग्रीन टायगर मंजर जुईकर, अध्यक्ष अजिम बेनसेकर, उपाध्यक्ष मुजीब मोमीन, सेक्रेटरी राहुल मांढरे, सद्दाम मोमीन, बशीर मांढरे, अलाउद्दीन मोमीन, रिजवान मांढरे, इस्माईल पित्तू, अनवर खान, इम्रान पठाण, नवीद मोमीन, बबन अडसुळे, अशोक भोय, आशिफ मोमीन आदींसह मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते.
बाहर मुल्कों से भी लोग बैठ के इस प्रोग्राम को जिसके माध्यम से देख रहे हैं, कोकण कव्वाली यूट्यूब चैनल, माशाल्लाह हमारे मुश्ताक भाई और तमाम उनके हमनवाओं से भी मैं इजाज़त चाहता हूँ.
हेलो. जो तेरी रहमत से मुनकिर हो, वो मेरा दिल नहीं।
मांगना जिसको न आए।
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.